पुष्पा स्टाईल चंदन तस्करी करणाऱ्या आरोपींना पोलिसांनी ठोकल्या बेड्या, तेहतीस लाख अठ्ठ्याऐंशी हजार नऊशे रुपयांचा मुद्देमाल जप्त. बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर पोलिसांच्या पथकाने काल सायंकाळी मुंबई नागपूर या राष्ट्रीय महामार्गावर बोदवड नाक्याजवळ पुष्पा स्टाईल पांढऱ्या चंदनाची तस्करी करणारा एक आयशर ट्रक पकडला असून एका आरोपीला बेड्या ठोकल्या आहेत. बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर शहर police स्टेशन हद्दीमध्ये बोदवड नाका येथे पोलिसांची नाकाबंदी सुरू असताना बुलढाणा रोडवरून एक आयशर वाहन येताना दिसले. त्याला थांबवण्याचा प्रयत्न केला असता ते भरधाव वेगाने पळून जात असल्यामुळे संशय बळवल्यावरून सदर आयशर वाहनाचा पाठलाग करून तुलसीनगर भाग एक मलकापूर येथे वाहनास अडवून तपासणी केली असता वाहनामध्ये दोन कप्पे केलेले आढळले. एक कप्पा खाली असून दुसऱ्या कप्प्यामध्ये प्लास्टिक खताच्या पिशव्यांमध्ये लाकडे भरलेली आढळली. चौकशी अंती सदर लाकडे चंदनाची असल्याबाबत समजले. त्यावरून वनपरिक्षेत्र अधिकारी मोताळा यांनी पाहणी करून सदर मुद्देमाल चंदनाचे लाकूड असल्याचे खात्री झाले. यावेळी ट्रक चालक शेख जैनुद्दीन शेख अजिमुद्दीन राहणार इस्लामपुरा नेकनूर तालुका जिल्हा बीड याला ताब्यात घेण्यात आले. सदर मुद्देमालाचे मोजमाप केले असता एकूण चंदन लाकूड सत्तावीस पोते ज्याचे वजन सहाशे एकोणतीस किलो व चंदन लाकडाचा भुसा असलेले पंधरा पोते त्याचे वजन दोनशे क्विंटल असा एकूण वाहनासह मुद्देमाल तेहतीस लाख अठ्ठ्याऐंशी हजार नऊशे रुपयांचा पोलिसांनी जप्त केला.
बोदवड नाका या ठिकाणी सोळाशे ते अठराशे वाजेपर्यंत अचानक वाहन चेकिंग नाकाबंदी लावली असता नाकाबंदी एस सी शिरसाट, त्याचप्रमाणे एस सी रोकडे, त्याचप्रमाणे पी सी सोनवणे आणि पी एस आय शिंगारे हे कारवाई करत असताना आयशर क्रमांक एम एच सतरा ए यू शहाण्णव चौसष्ट या वाहनाला थांबवले. थांबण्याचा इशारा केला असता सदरचे वाहन न थांबता पुढे गेले. सदर वाहनाला पुढे जाऊन थांबवले असता सदर वाहनाचा जो चालक आहे त्याला नावगाव विचारले व वाहनामध्ये असलेल्या मालासंबंधित विचारणा केली. सदर वाहनाच्या चालकाने त्याचे नाव जैनुद्दीन शेख अजिमुद्दीन, वय वर्षे एक्केचाळीस वर्ष, राहणार इस्लामपुरा, नेकनूर, तालुका जिल्हा बीड असे सांगितले. मालाबाबत त्याला विचारणा केली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे देण्यास सुरुवात केली. विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी चंदनाचा चंदनाचे लाकडे व भुसा असल्याबाबत माहिती दिली. त्यानुसार सदरची गाडी police स्टेशन मलकापूर शहर या ठिकाणी आणण्यात आली.
आम्ही स्वतः तसेच मोताळा परिक्षेत्राचे परिक्षेत्राचे आर आर एफ ओ यांनी सदरची सदरच्या गाडीची पाहणी केली. सदर गाडीमध्ये आयशर गाडीमध्ये कप्पा बनवलेला असून सदर कप्प्यामध्ये प्लास्टिकच्या प्लास्टिकच्या थैल्यांमध्ये चंदनाची लाकडे व चंदनाचा भुसा मिळून आला. त्यानंतर वन विभागाच्या अधिकाऱ्याने पंच सविस्तर पंचनामा केला. पंचनामामध्ये police आणि police आणि वन विभागाचे अधिकारी सहभागी झाले. त्याचे मोजदाद करण्यात आले. त्याप्रमा त्यानंतर त्यानंतर police फिर्यादी होऊन गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. सदरची कारवाई सदरच्या कारवाईमध्ये जो मुद्देमाल मिळून आला त्यामध्ये एकूण चंदनाचे लाकूड असलेले सत्तावीस पोते, वजन स सहाशे एकोणतीस किलो, किंमत अंदाजे बावीस लाख एक हजार पाचशे रुपये. तसेच चंदनाचा जो लाकडी भुसा त्याचे भुसा मिळून आला त्याचे वजन अंदाजे दोनशे किलो, किंमत अंदाजे सत्तावीस सत्याऐंशी हजार चारशे रुपये. आणि वाहन जे जप्त करण्यात आले एम एच सोळा ए यू शहाण्णव चौसष्ट आयशर वाहन, या वाहनाची किंमत सोळा लाख रुपये. असे एकूण अडतीस लाख अठ्ठ्याऐंशी हजार नऊशे रुपयाचा मुद्देमाल कारवाई दरम्यान जप्त करण्यात आलेला आहे. सदर कारवाई माननीय police अधीक्षक साहेब श्री निलेश तांबे साहेब तसेच अप्पर police अधीक्षक साहेब खामगाव श्री लोढा साहेब तसेच मलकापूर उपविभागाचे प्रभारी police उपअधीक्षक श्री सुधीर पाटील साहेब यांच्या का यांच्या मार्गदर्शनात सदरची कारवाई करण्यात आलेली आहे. पुढं टाकणार आपल्याला सदरचं जे आयशर वाहन आहे ते वाहन बीड मार्गे buldhana मार्गे बऱ्हाणपूर एम पी या ठिकाणी जात असल्याबाबतचे चालकांनी सांगितलेले आहे.
Loknayak news.